कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. आसेने भाविक भक्त वाट पाहते, तुझ्या चरणी ठेवून माथा सुख मागते. आसेने भाविक भक्त वाट पाहते, तुझ्या चरणी ठेवून माथा सुख मागते. कापुराची हो कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. आनंदाने हे मन माझे भरते, तुझी मूर्ती पाहून मी प्रफुल्लित होतो. आनंदाने हे मन माझे भरते, तुझी मूर्ती पाहून मी प्रफुल्लित होतो. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. लक्ष्मी बघ ही माझी भोळी भक्ती, पुन्हा एकदा मृत्युलोकी अवतार घेते. लक्ष्मी बघ ही माझी भोळी भक्ती, पुन्हा एकदा मृत्युलोकी अवतार घेते. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते.